राज्यातील फेमस योजना लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ना, हप्ता सुरू झाला. जून हप्ता तुम्हाला मिळाला 5 जुलै रोजी आणि आता जुलैचे 1500 रुपये देखील सुरू झाले. जुलैचे, हे बघा आनंदाचे अपडेट, जुलैचे 1500 रुपये सुरू. आनंदाचे अपडेट आहे. व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. महत्त्वाचे अपडेट आहे बहिणींनो, 1500 रुपयाची तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत ना, तर हे पैसे तुमच्या खात्यात थेट जमा होणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 20 जुलैपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील अशी माहिती मिळत आहे. 20 ते 25 जुलैपर्यंत सर्वांनी वाट बघा. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये येतील. ओके, ही सर्वात मोठी अपडेट समोर आली होती लाडक्या बहिणींसाठी. चला, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आनंदाची अपडेट होती लाडक्या बहिणींसाठी. चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा.